हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज माझी जरा देवाऱ्याची डीप क्लिनिंग चालली, कारण की आम्ही गेल्याच्यानंतर आल्यापासून अजून देवपूजा झालीच नव्हती किंवा काही प्रॉब्लेम होता म्हणून केली नव्हती देवपूजा. तर म्हटलं ठीक आहे, चला आता पटपट सगळं करून घ्यावं, कारण की जोपर्यंत देवघर स्वच्छ साफ करत नाही ना तोपर्यंत मन शांती वाटत नाही. आणि या रुद्राचं तर बघा मध्येच काहीतरी सुरूच असतं त्याचं. तर आज एकदम डीप क्लिनिक म्हटलं करूया, म्हणजे की घासून वगैरे. तर हे मंदिर ना थोडंसं काळं काळं पडलेलं आहे, त्यामुळे पण ठीक आहे. आणि त्यात माझ्या मोबाईलचा कॅमेरासुद्धा एवढा HD नाही आहे, जसं आहे ना त्याच्यापेक्षा पण खराब दिसतं. जसं आता समजा रिअलमध्ये जसं मंदिर आहे व्हाईट, तसं तेवढं व्हाईट ते कॅमेरामध्ये दिसत नाही, थोडंसं असं ब्लॅकिश दिसतंय, जे की तसं नाही आहे मुळात. फोटो वगैरे काढल्यानंतर खूप छान दिसतं, पण असं व्हिडिओमध्ये असं का दिसतंय ना, कारण की एका साईडला आहे ते कडेला आहे कोण्यात, आणि मग दोन्ही साईडच्या भिंतींची जी काही सावली आहे का नाही ती त्या मंदिरावरती पडते आणि त्यामुळे मग तिथला जो पार्ट आहे ना तो थोडासा ब्लॅक असा दिसतोय, जरा सावली आल्यासारखं दिसतोय. तर सगळं सामान मी देवाऱ्यातलं बाजूला काढलं आणि पूर्ण मंदिर घासून घेतलं. तर या मंदिराला वरच्या साईडला ना ही पण आहे, जसं की शिखर पण आहे. तर मला वाटतं तसं शिखर नसायला पाहिजे होतं, पण आहे ठीक आहे. तर कारण की घरच्या मंदिराला ना शिखरे नसतात, शिखर नसतं असं मी ऐकलं होतं, पण ठीक आहे, आता ज्यांचं पहिलंच आहे हे देवघर तर मग त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करावे लागणार नाही. आणि हे देवघर आहे त्यामुळे मी दुसरं देवघर मांडायचा प्रश्नच आला नाही कधी. आता 3 वर्ष झाले आम्ही ह्याच देवघरामध्ये माझे मी देव ठेवलेले आहेत आणि पूजासुद्धा करते. तर मस्त घासून घेतलं. तर जे धूळ चढली नाही तर फक्त स्प्रे बॉटलने स्प्रे केलं ना पाणी, तरी ती पाण्यासोबत धूळ सगळी निघून जाते. स्प्रे बॉटलचा खरं तर खूप सारा फायदा आहे बरं का, खूप यूज होती कुठे कुठे पण, असं किचनमध्ये पण समजा जी बाजूच्या जे स्लाईड आहेत त्या धुण्यासाठी वगैरे पण छान यूज होता स्प्रे बॉटलचा. तर मस्त सगळी जागा स्वच्छ केली आणि आता म्हटलं व्यवस्थित मंदिरामध्ये कपडा दुसरा अंतरला, जो की रेड कलरचा माझ्याकडे आहे. तर रेड येलो दोन मी वापरते. हा म्हटलं धुवायला टाकू आणि दुसरा वापरू, तर दुसरा ठेवला. आणि ते आता सगळ्या देवांना स्नान घालावं म्हटलं, कारण की धूळ पण आली होती मूर्त्यांच्या वरती. आणि जोपर्यंत ते वेगळं अगदी स्वच्छ असे देवपूजा करत नाही नाही तोपर्यंत असं शांत वाटतच नाही किंवा असं छान असं वाटतच नाही. मस्त प्रसन्न वाटतं ज्यावेळी आपण देवपूजा करतो. आणि रुद्राला पण मी सोबत घेत असते, कारण की त्याला पण आवड लागेल आणि तशी मुळात त्याला आवड आहे. पण त्याचं मी जसं आधी पण सांगते की तो एका जागी शांत बसणाऱ्यातला पोरगा नाही आहे. त्याचं बघू शकता कसे चाळे सुरू आहेत, हे कर ते कर, असं त्याला कितीही सांगितलं ना शांत बस, देवासारखा शांत बस, तसा तो कधीच बसणार नाही.
त्याचं सतत काही ना काही सुरू असतं आणि त्याला काहीतरी करायचं असतं, असंच असतं त्याचं प्रत्येक वेळी. तर इथं मी सगळ्या देवांना व्यवस्थित स्नान घातलं आणि जे काही माळा वगैरे आहेत का नाही, ती थोडीशी एक माळ तुटल्यासारखी झाली. तर आता नवीन घ्यायच्याच आहेत, पण तोपर्यंत तीच जोडली, कारण की मग विठ्ठल रुक्मिणीच्या गळ्यात जोपर्यंत अशी माळ आपण घालत नाही की नाही तोपर्यंत असं छानच वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही. असं मोकळं गळं ठेवायचं मूर्त्यांचं मला एवढं म्हणजे छान वाटत नाही. विठ्ठल रुक्मिणीची महत्त्वाचं मला खूप म्हणजे आवडती आणि मी ही मूर्तीसुद्धा ऑनलाईन घेतली होती, मला खूप छान लागली खरं तर. खरं तर ऑनलाईन अशा मूर्त्या घ्यायच्या नसतात असं म्हटलं जातं, पण आपण इकडे पंढरपूरला वगैरे जास्त कधी जात नाही, मग त्यामुळे ऑफलाईन मूर्त्या मिळणं तर कठीणच आहे ना. मग ऑनलाईन हा एकच पर्याय उरतो आणि म्हणून मग मी ते ऑनलाईन मूर्त्या घेतलेल्या आहेत. तर मला दत्तांची पण मूर्ती घ्यायची आहे, गुरुदेव दत्तांची पण ऑनलाईन घ्यायची आहे आणि ह्याची बाळूमामांची पण घ्यायची आहे, पण त्या मूर्त्या ऑनलाईन अवेलेबलच नाही आहे आणि ज्या अवेलेबल आहेत त्या काय मला आवडत नव्हत्या. तर आता इथं सगळी जवळपास, आणि आज कलश धुवायला पण माझ्याकडे लिंबू नव्हतं, त्यामुळे मी असाच कलश आज घासून घेतला होता. अजून आम्ही भाज्या आणायला मार्केटला गेलोच नाही, जे काही गावाकडून आणलं होतं त्याच्यावरतीच चाललं आहे. आणि थोडंफार मी कोथिंबीर वगैरे इथूनच आणते खालून. तर आता इथं माझी वात दिवा वगैरे तयार करायचं सुरू आहे आणि रुद्राचं सतत काही ना काही टोचवा टोचवी असतं बघा. आता मी इथं डोक्यावरती घेतलेलं आहे, तर लगेच त्याचं काढायचा बेत असतो, लगेच काढून टाकणार की असं का घेतलं. आणि बघा त्याचं काय सुरू आहे, तर त्याचं काही ना काही सारखं चालूच असतं. तर सगळ्यात आधी मी सगळ्या मूर्त्या व्यवस्थित मांडून घेतल्या. आधी दिवा प्रज्वलित करते आणि त्याच्यानंतर मग सगळ्या देवांना टिक्का लावते, असं करते. आणि जी काही अगरबत्ती आहे किंवा उदबत्ती आपण जे म्हणतो ते नंतर लावती, आधी फक्त दिवा लावते आणि मग देवांना टिक्के लावते, असं करते. कारण की असं म्हटलं जातं की आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतरच देवपूजा करावी. तर आपल्या कालच्या व्हिडिओवरती एका ताईंची खूप छान कमेंट आली होती की तू स्वतःला कधी कमी लेखत जाऊ नको किंवा मला काही येत नाही येत नाही असं म्हणत जाऊ नको, तू खूप हुशार आहे किंवा खूप छान सगळं करते, असं कमेंट आली होती. तर खूप छान वाटतं ज्यावेळी तुम्ही अशी कमेंट करता त्यावेळी एका प्रकारचं म्हणजे खूप मस्त वाटतं की हां आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी आहे. तर जवळपास मला सगळ्या गोष्टी येतात, घरातलं बाहेरचं जवळपास सगळं येतं, फक्त मला येत नाही ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे स्वयंपाक. मला इतका चांगला स्वयंपाक करता येत नाही आणि त्यामुळेच मग मी म्हणत असते की मला जमत नाही किंवा मला येत नाही. पण त्या ताईंची कमेंट खरंच खूप छान होती. तर आयडिया असला ना मला नाव कळत नाही की नेमकी कुणाची कमेंट आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं नाव पण जर कमेंट केलं ना तर मला खूप छान वाटेल की कुणाची कमेंट आहे, असं नाव घ्यायला पण मला आवडेल व्हिडिओमध्ये. तर थोडक्यात सांगते की असं आहे ना, मला बाकीचं सगळं येतं, जवळपास मला येत नाही असं म्हणजे थोडक्यात काही नसेल, भरपूर काही काही येतं मला, पण मला स्वयंपाकच येत नाही आता म्हणून. पण मला कामाकामी स्वयंपाक येतो, म्हणजे माझ्या माणसांना आवडतो तेवढा नक्कीच येतो. आता माझी माणसं म्हणजे याच्यामध्ये माझा रुद्र, माझे कारभारी, ह्या दोघांनाही आवडतो.
आणि मुळात माझ्या ह्यांचं म्हणजे कारभाऱ्यांचं तर कसं असतं सांगते, ते बिलकुल पण जेवणाला एवढं नावं ठेवत नाही. इथे तर मी म्हणते माझ्याला ठेवत जा थोडीफार नावं, पण गावाकडे गेल्यानंतर तर बिलकुल कोणाच्या स्वयंपाकाला नावं ठेवायची नाही. आणि आता ते त्यांनी पक्कं लक्षात ठेवलं आहे. बिलकुल गावाकडे गेलं ना कुणाचं काही झालं तरी म्हणणार नाही असलं केलं तसलं केलं. तर मला नेहमीच ऐकून घ्यावं लागतं. मी असं म्हणण्यामागं पण अशी कारणं आहेत की मला जरी असं कोणी समोरून बोललंच नसतं ना की तुला चांगलं येतं, तर मी अशी म्हटलेच नसती स्वतःला की मला येत नाही. पण आता मी ज्यावेळी गावाला गेले होते, गुढीपाडवा होता, पोळ्यांचा स्वयंपाक होता. मान्य आहे मला इतक्या चांगल्या पोळ्या येत नसतील, पण कामाकामी तर येत आहेत. पण सारखं बोलत राहायचं की असलंच येतं आणि तसलंच येतं आणि किती शिकवावं लागतं हे ते, असं जर मला कोणी बोललं ना मग तिथे त्या त्या टायमिंगला तर मला बिलकुल पण राग किंवा कुणाचा राग येतच नाही मुळात. कारण की मान्य मला येत नाही, पण प्रत्येक वेळी नावं ठेवणं हा त्याच्यावरचा उपाय असूच शकत नाही. समजावून सांगितलं की असं कर तसं कर तर छान वाटतं, किंवा जशी पण आहे तुझी खूप छान केली, असं जर एखादी थाप पडली ना पाठीवरती तर पुढच्या वेळेला नेक्स्ट टाईम आपल्याला ते काम अगदी परफेक्ट येतं किंवा थोडंफार तरी चांगलं जमतं. पण असं नसतं, गावाकडे तर सहजासहजी टोमणे हे ऐकावेच लागतात, असं केलं तसं केलं. आणि तुम्हाला एक गंमत सांगते, मागच्याच्या मागच्या वर्षी ज्यावेळी आम्ही दिवाळीला गेलो होतो ना गावाकडे, गेल्या गेल्या मला एक न्यूज ऐकायला भेटली की अख्ख्या गावामध्ये ही गोष्ट पसरली होती की तानूच्या बायकोला काही स्वयंपाक करता येत नाही. अख्ख्या गावात पसरली होती. जे ते मला म्हणायचं, काय गं तुला स्वयंपाक करता येत नाही, म्हणजे असं म्हणायचं. स्वयंपाक म्हणजे की त्यांना थोडक्यात बोलायचं होतं की चपाती येत नाही. तर भाकरी तर प्रत्येकालाच येतात, भाकरीचा काही विषय नाही, पण एवढ्या चपाती जमत नाही. तर इतक्या लांब लांबपर्यंत ती बातमी पसरली होती. तसं तर माझं कुणाशी काही घेणं देणं नसतं, मी कुणाशी काही एवढा संबंध ठेवत नाही किंवा बोलतही नाही. कामाकामी समोरचा जेवढं बोलल तेवढ्याच प्रश्नाला उत्तर द्यायचं आणि जी माझी माणसं आहेत त्यांच्यासोबत भरभरून बोलायचं. जसं की तुम्ही सर्वजण, तुमच्याशी मी आता सर्व भरभरून व्हिडिओच्या मार्फत बोलते, तसं मी रिअलमध्ये असं कुणाशी बोलत नाही, कामापुरतं बोलते, असं असतं माझं. आणि जे माझे आहेत स्वतःची, मला जर वाटतं की हा माझे हक्काचे आहे किंवा हे माझ्याशी चांगलं आहे हिचं रिलेशन, त्यांच्याशी मी खूप मनमोकळेपणाने भरभरून बोलते. आणि आपण ज्या माणसासोबत भरभरून बोलतो की नाही तोच खरा आपला माणूस असतो असं आपण समजायचं. आणि खरं सांगू का, जे नात्यातले क्लोज असतात ना तेच जास्तीत जास्त आपल्याला नावं ठेवतात, लांबच्या उलटा ठेवतच नाही, असं असतं खरं तर. तर जाऊ द्या, ही गोष्ट मला पण अशी उडून उडून कानावर आली होती की तानूच्या बायकोला काही स्वयंपाक करता येत नाही. मागच्या 2 वर्षापूर्वी ही गोष्ट माझ्या कानावरती आली होती. तर ठीक आहे, नाही तर नाही. पण मला असं वाटतं का नाही की कुणीचं कोणाला अशी नावं नको ठेवायला, जे ज्याला येतं ते त्याला येतं. आता मला काही गोष्टी अशा येतात ज्या दुसऱ्या कोणाला येणार पण नाही, त्यामुळे मग त्यांनी पण मला कमी लेखायला नको असं मला वाटतं. तर मी कुणाचंच मनावरती घेत नाही. ज्याला जे बोंबलायचं आहे ते बोंबलू दे, आपल्याला काय, जाऊ दे मरू दे, सोडून द्यायचा विषय तिथल्या तिथंच. तर आज मी तुळस पण लावली मस्त कुंडीमध्ये. ह्या दोघांनी पण मला मदत केली, कारण की माझ्या आधीची तुळस होती ना ती पूर्ण फुटली होती मातीच असल्यामुळं. आणि त्यानंतर मी रुद्राला घेऊन त्याचे केस कापायला आलती, तर त्याला मी आता कसं फसवलं आहे ना हे गंमत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू करते. तर झालं असं होतं की मी त्याला सांगितलं होतं घरून की तुला हिरो बनवायचा, हिरो करायचा. आणि मी त्याला सांगितलं की डोळ्यामध्ये केस जातात, डोळे बंद कर, म्हणजे तुला त्याला कळणारच नाही की केसांचं नेमकं काय चाललं आहे, मम्मा काय करते किंवा काय करायला लावते, हे त्याला कळायला नको म्हणून मी त्याला इथे डोळे पूर्ण बंद करायला लावले होते. आणि जोपर्यंत पूर्ण त्याचे केस कट नाही झाले तोपर्यंत मी त्याला डोळे उघडेच नाही दिले. सारखी भीती घालायची की केस डोळ्यामध्ये जाईल, केस डोळ्यामध्ये जाईल. तर बघा कसं डोळे झाकून शांत अगदी माझं गरीब पोरकं कसं दिसतंय लेकरू बघा. तर थोडं डोळं उघडलं की मी लगेच त्याला बंद करायला लावत होती. आणि अर्धी केल्याच्या नंतर त्याने हळूच एक डोळा उघडला आणि जो त्याने रडायला सुरुवात केली. आतापर्यंत पण त्याला बघा आता हे पाठीमागून पूर्ण त्यानं केलं होतं टकला, पण तरी पण त्याला अजून कळलं नव्हतं की नेमकं काय करतायत. आणि आत्ता ह्या स्टेजला त्याला थोडं थोडं कळायला लागलं होतं की नेमकं त्याचं काय चाललंय किंवा काय करतायत ते अंकल. पण तरी अजून मी त्याला शांत ठेवलं होतं की हा फक्त इकडनं साईडनं अशी हेअर कट आहे आणि हिरो दिसतो. बघ पुन्हा रक्त येतंय, पुन्हा रक्त येईल. हा काय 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 देखो देखो अंकल हो ही गया. तर मागचं करेपर्यंत गप होता, पण ज्यावेळी पुढचं काढलं त्यावेळी त्याला कळलं की माझा टकला केला आहे. आणि घरून आठवडाभर झाला त्याच्या मागं, म्हणजे मग आमच्या मागं लागला होता की माझा टकला करू नका. तर खूप रडला, अगदी 5-10 मिनटं रडला. नंतर मी त्याला गप केला आणि कसा तरी शांत केला आणि मग बाकीचं आवरलं. तर त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो, कारण की आज रामनवमी होती. तर किती छान बघा डेकोरेशन केलं आहे सगळं, भगवा कलरचे कपडे वगैरे परिधान केलेले आहेत. तर खूप छान वाटत होतं, मंदिर पण खूप मस्त डेकोरेट केलं होतं. आणि रुद्राला पण थोडं छान वाटावं म्हणून मी इथं आणलं. तर त्याचा चेहरा बघा कसा रडून रडून झाला आहे, खूप रडला तो. सुरुवातीला तर पूर्ण केस कट करेपर्यंत शांत होता, पण नंतर खूप रडला प्रचंड. आणि मग त्याला 2 आईस्क्रीम द्यावी लागली तेव्हा गप्प बसला. पण घरी गेल्यानंतर मी त्याला खूप लाडावलं की मला खूप आवडतो टकला, हिरोच आवडतो वगैरे वगैरे. आणि मग म्हणायला लागला मम्मा मला पण आवडला टकला. खूप लेट म्हटला, संध्याकाळी म्हटला. आणि पप्पा आले तेव्हा तर त्याने टोपी घातली, ती काढलीच नाही, बांधूनच ठेवली होती डोकं. म्हटलं माझं दाखवायचं नाही पप्पाला, पप्पा माझ्यावर मला चिडवेल किंवा हसेल. तर त्यानंतर आली घरी आणि स्वयंपाक वगैरे केला होता. तर म्हटलं थोडंसं काम करावं. तर काय काम होतं, ही साडी आहे पूर्ण नवीनच साडी आहे आणि कस्टमरने काय एकदाच वेअर केली असेल. तर त्यांचं म्हणणं होतं की खालच्या साईडनं जो फॉल आहे की नाही तिथे झिगझॅगवाला फॉल त्यांनी केलाच नाही, म्हणजे पिकोसारखा सरळ टीप दिल्यामुळं झालं आहे असं की फॉलच्या साईडनं त्या साडीचे जे धागे होते ते पूर्ण धागे निघलेले आहेत. फॉलच्या साईडनं म्हणजे खालच्या साईडनं, वरच्या साईडनं, दोन्ही कडांनी. आता 6 मीटर साडी असते, 6 मीटरच्या दोन्ही पार्ट, वरचे खालचे दोन्ही पूर्ण धागे निघलेत आणि ते पायामध्ये लोळत आहेत किंवा अडकत आहेत. तर त्यांना इथं काहीतरी करून हवं होतं, तर त्या माझ्याकडे घेऊन आल्या होत्या. तर म्हटलं ठीक आहे, माझ्याकडून काय करता येतं ते मी करते. तर पहिल्यांदा मी धागा सगळं कट केले आणि मग पिको करायला घेतला. तर वरच्या पण साईडनं आणि खालच्या पायाच्या साईडनं दोन्ही साईडनं मी पिको केला. 6 मीटर साडी होती. पिको केल्यानंतर खूप छान साडी झालती, बिलकुल असं जाणवत नव्हतं की काही म्हणजे धागे वगैरे निघत आहेत. खूप छान दिसत होती आणि निऱ्या वगैरे पण मस्त वाटत होत्या. तर आता ह्या साडीचं मी किती पैसे घ्यावेत हे मला कळत नव्हतं, कारण की जी साडीची एका साईडची कड असते, जी आपण पिको करतो फॉल बिडिंग करायच्या वेळेस, जो बिडिंग करतो आपण ते ना एक साईड असते, 1 मीटर असतो तो पार्ट, तर त्याचे आपण 10 रुपये घेतो. आता ही साडी 6 मीटर आहे आणि वरच्या साईडनी 6, खालच्या साईडनी 6, इवन 12 मीटर साडी झाली. आता 12 मीटरचे पैसे जर ठरवायचे म्हटलं त्या हिशोबाने तर पैसे खूप होत आहेत, पण आता एवढे पैसे कस्टमर देणार नाही. तर मलाच कळत नव्हतं आता मी नेमके यांच्याकडून पैसे किती मागू, कारण की वेळ पण गेला होता. 6 मीटर साडी आहे, साधारणतः माझे 10 मिनटं पिको करायला गेले होते. तर ह्यांच्याकडून मी ठरवलं होतं की कमीत कमी 40 ते रुपये तरी घ्यायचे, पण सगळ्यात शेवटी त्यांनी मला 30च रुपये दिले. म्हटलं 30पेक्षा जास्त नाही देऊ शकत, तर असंच करतात नेहमी. तर बघा किती छान खालच्या बाजूने दिसायला लागलं, पूर्ण धागे निघले होते, एकदम बकवास दिसत होतं आणि मी पिको केल्यामुळं मस्त दिसायला लागलं. आणि मग त्यानंतर थोडं आवरावर पण माझी इथं सुरू झाली. आम्ही आल्याच्या नंतर ज्या बॅगा वगैरे आणल्या होत्या त्या तशाच होत्या, तर म्हटलं नीट ठेवाव्यात. तर ही मोठी रेड बॅग आहे ना, ती तर आम्ही हलवतच नाही, कारण ती नेणं प्रवासात म्हणजे खूप अवघड, पकडताच येत नाही व्यवस्थित, जड आहे, त्यामध्ये सगळं सामान बसतं पण पकडता येत नाही आणि खूप हाल होतात, जो घेणार आहे त्याचे खूप हाल होतात. तर कागदात भरून वर ठेवली म्हणजे धूळ वगैरे जात नाही आणि पुन्हा नेक्स्ट टाईम म्हणजे धुवायचा तापच नको, त्यासाठी मी कागदात भरून मस्त वर ठेवून दिली. आणि गावाकडून आता काय काय आणलं आहे मी स्टिचिंगसाठी ते दाखवते थोडक्यात. तर इथं माझं चाललं होतं थोडं सामान आवरायचं, कारण की खूप सामान काढलं होतं खाली. तसं तर आमच्याकडे जास्त नाहीच आहे, रगा चादरा चटई असलंच थोडंफार जे काढलं होतं ते इथं मी माझं घडी घालून ठेवायचं तयार चालू आहे ठेवायचं. तर पटपट आवरायचं. तर रुद्राचं बघायचं आता आता किती मस्त खेळायला लागला, आता त्याला काही रडत नाही टकलाचं, त्याला आईस्क्रीम दिलं मस्त खुश झाला. तर ही बघा, हा माझ्या जाऊबाईंच्या साडीवरचा चांगली साडी आहे आणि त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर हा जो ब्लाऊज ज्यांनी कोणी कट केला की नाही त्याचे मी तर साष्टांग नमस्कार घालते, कारण की अर्धी साडीच कट केली यार, 2 ब्लाऊज पीस इथं कट झालेत बघा. साडीतून किती पार्ट ह्यांनी कट केला आहे, जवळपास एका ब्लाऊजपेक्षा जास्त पीस म्हणजे 1 ते 1.25 मीटर पीस यांनी साडी कट केली या, आणि ब्लाऊज पीस तर वेगळा, अशी 2 सव्वा 2.25 मीटर हा कपडा असेल पूर्ण. तर कसे कट करतात, कट करता पण लक्ष ठेवावं लागतं. तर हा दुसरा पण त्यांचाच ब्लाऊज आहे, 2 त्यांचे ब्लाऊज आणलेत. आणि ही साडी आहे, नवीन साडी आहे, नेटची साडी आहे. तर ह्या साडीचा झिंगूसाठी म्हणजे माझ्या जाऊबाईंच्या लहान मुलीसाठी घागरा शिवायचा आहे, कारण नेटची साडी आहे, पिंक कलर आहे, खूप मस्त दिसेल म्हटलं घागरा, म्हणून मग मी ते आणला होता. तर आता बघू कसं होतं आहे. आणि ही दुसरी साडी आहे ती माझी आहे, मला गावाकडून आता माझ्या मावशीने घरी गेल्यानंतर दिली होती. तर म्हटले ती पण मी घेऊन आले इकडं, बघू म्हटलं काय केलं केलं, नाही केलं तर तशीच ठेवायला येईल पुढचं पुढं, तर म्हणून मग ती आणली होती. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. बाय.